हरिओम सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. कथामालेतील एकोणतीसावी कथा वृंदावन येथील श्री रामकृष्णदास बाबाजी यांची आपण ऐकतोय. त्यातले आठ भाग ऐकून झालेत आपले. आता आपण नववा भाग ऐकूया. रामकृष्णदास बाबाजी हे भिक्षा स्वीकारताना जसे चोखंदळ होते तसेच प्रसाद कोणचा खायचा या बाबतीत सुद्धा चोखंदळ होते. त्याचप्रमाणे कुणाकडूनही ते काही घेत नसत, तर मग कुणाकडून धन घेताना ते किती निर्मोही आणि चोखंदळ असतील त्याच्या काही घटना आपण पाहू. एकदा असं झालं की राधाकुंड येथील महंत श्री नरहरीदास यांना कोणीतरी बरेचसे परवल आणून दिले. परवल हा एक भाजीचा प्रकार आहे. त्यांनी त्यातील काही परवल बाबांना पाठवून दिले. बाबांनी कृपा सिंधुदास बाबाजी यांना सांगितलं की नरहरीला निरोप दे की असे काही परवल परवल पाठवत जाऊ नको. जवळच एक व्रजवासी बसलेला होता. तो म्हणाला, बाबा परवल ही तर फार चांगली भाजी आहे, खूप गुणकारी आहे. बाबा म्हणाले, अरे पण ती बाहेरची गोष्ट आहे. तो व्रजवासी म्हणाला, बाबा भाजी आहे, बाहेरची काय आणि कुठली काय? तेव्हा बाबा म्हणाले, तू भजन करतोस का? सर्व सोडून निसंगपणे जर भजन करत असशील तर तुला कळेल की बाहेरच्या गोष्टींनी काय होतं ते, नाही तर कसं कळणार? एकदा राजा बलवंत सिंह आले आपल्या आईचे सहा लाख रुपयाचे दागिने घेऊन. त्यांना ते बाबांना द्यायचे होते. पंडित बाबांनी त्यांना समजून सांगितलं की हे दागिने घेतले तर माझं आणि वैष्णवांचं किती अनहित होईल. राजा समजून गेला आणि ते आभूषण घेऊन निघून गेला. त्याच पैशातून त्यांनी वृंदावन येथे ग्वाल्हेर मंदिरचं निर्मिती केली. कानपूर येथील एका सेठाची पत्नी एक लाख रुपये घेऊन आली आणि बाबांना म्हणाली, बाबा कृपया ह्याचा स्वीकार करा आणि हे धन मंदिराच्या निर्मितीमध्ये किंवा वैष्णवांच्या सेवेमध्ये खर्च करा. बाबा म्हणाले, हे काम काही माझ्याकडून होणार नाही, तू उडिया बाबाच्या जवळ उडिया बाबाला हे नेऊन दे.
तिला ते पटलं आणि तिने ते धन उडिया बाबांना नेऊन दिलं आणि उडिया बाबांनी त्याच्यातून एका मंदिराची उभारणी केली. एकदा एक राजा आले, अगदी आपल्या राजसी थाटामाटामध्ये अशर्फियांची एक मोठी थैली घेऊन ते आले. बाबांना नमस्कार केला आणि बाबांच्या समोर थैली ठेवून ते तिथे मांडा ठोकून बसून राहिले. त्यांना अर्थातच ती थैली बाबांना द्यायची होती. बाबांनी त्यांना खूप समजून सांगितलं, परंतु ते मानेच ना. मग बाबांना राग आला आणि ते मोठमोठ्याने ओरडून त्यांना शिव्या देऊ लागले आणि तिथून निघून जायला सांगितलं. असा त्यांचा अपमान झाला आणि शिव्या दिल्या तरी त्यांच्यावर काहीही परिणाम होईना. तेव्हा लाचार होऊन बाबा म्हणाले, तू जात नाहीस ना, मग घे, मी आता माझं डोकं आपटून घेतो. आणि खरोखरी त्यांनी भिंतीवरती आपलं डोकं आपटून घ्यायला सुरुवात केली. ते पाहून मात्र राजा मुकाट्याने निघून गेला. त्यांच्या ओळखीचे एक व्रजवासी पंडित होते. त्यांच्याकडे जाऊन राजाने सगळी हकीकत सांगितली आणि म्हणाले, मी तर बाबांना मोठा महात्मा समजून त्यांची सेवा करण्यासाठी त्यांच्याकडे गेलेलो होतो, पण मला बघताच त्यांनी ते माझ्यावरती रागाने बोलू लागले. मला किती शिव्या दिल्या, माझा अपमान केला. बडे चांगले महात्मा आहेत. तेव्हा पंडित म्हणाला, दोष बाबांचा नाही, तुमचा आहे. कारण एक तर अशा निर्मोही बाबांच्याकडे पै थैली अशर्फियांची घेऊन जाऊन तुम्ही त्यांचा अपमान केला आणि त्यांना पुन्हा घ्यायचा आग्रह केला. त्याचशिवाय आत्ता तुम्ही दुसरा अपराध करताय त्यांना दोषी ठरवून. जर तुमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल अशीच भावना राहिली तर तुमचं निश्चितच अमंगल होईल. तुम्हाला जर बाबांचं खरं महात्म्य आणि खरं स्वरूप पाहायचं असेल तर मी सांगतो तसं करा, मग तुम्ही तुमच्या ह्या भावनेतनं मुक्त व्हाल. राजासाहेब या साहेबांना ते पटलं. दुसरे दिवशी त्या पंडिताबरोबर ते राजाकडे गेले. त्यांनी एक साधारण मनुष्याचा वेश केला, कंठी, तिलक आणि एक माळा आणि भिक्षुकीचा झोळा असं घेऊन ते गेले. दोघांनी दंडवत केला आणि ते बाबांसमोर बसले. बाबा पंडित तशी बोलू लागले. त्यांनी त्याचं कुशल विचारलं आणि शास्त्राबद्दल त्यांची चर्चा चालू झाली. थोडी वेळात ते पंडित म्हणाले की मी असं ऐकलं की काल एका राजाने तुम्हाला फारच दुःख दिलं आणि त्यांनी तुमचा खूप वेळ घेतला, त्याचं आता किती वाईट होईल नाही? त्यावेळा बाबा म्हणाले, नाही नाही, त्याचं काही वाईट आणि अमंगल होणार नाही. फार चांगला राजा होता तो. राजा असूनसुद्धा मी दिलेले शिव्याशाप तो ऐकत राहिला, मला उलटून काहीही बोलला नाही. मी तर त्याचं मंगल करण्याच्या उद्देशानेच त्याला शिव्या दिल्या होत्या, कारण तसं न कर केलं तर ते धन सोडून गेले असते इथं, आणि त्या धनामुळे वैष्णवांच्या सेवेत जरी मी ते लावलं तरी त्याने वैष्णवांची वृत्ती बिघडली असती, त्यांच्यात दोष निर्माण झाला असता. शिवाय ते धन त्यांच्याकडं आहे हे कळल्यावरती चोर आणि डाकू यांनी त्या वैष्णवांना त्रास दिला असता आणि ह्या सगळ्या गोष्टीचा दोष राजाला लागला असता, मग मात्र त्याचं अमंगल झालं असतं. पण त्यांनी तर आम्ही सांगितलं तसं ऐकलं, ते निघून गेले. आता त्यांचं काय अमंगल होणार? नाहीच होणार कधी. हे ऐकल्यावरती राजाच्या हृदयातील त्यांच्याविषयीचा सगळा रोष निघून गेला, त्याचं मन साफ झालं आणि बाबांच्या चरणावर माथा ठेवून तो राजा म्हणाला, बाबा, मीच तो मूर्ख राजा आहे. माझ्या हातून खूप मोठा अपराध घडला. मी आपल्याला फार दुःख दिलं, मला क्षमा करा. अर्थातच दयाळू पंडित बाबांनी त्याला क्षमा केली आणि भरपूर आशीर्वाद दिले. अशा प्रकारे बाबा हे सगळ्यांशी निर्मोहीपणाने वागत असत आणि त्याचप्रमाणे स्वतःला ते स्वतः इतके मोठे असूनही अगदी तुच्छ समजून दैन्य भावानी वागत असत. त्यांच्या आशीर्वादामध्ये किंवा त्यांच्या चरणरजामध्ये जी ताकद होती त्याच्याविषयी काही घटना पुढे घडल्या. बिहार येथील एका व्यक्तीला अतिशय पोटदुखी सुरू झाली. खूप औषध पाणी केलं तरीसुद्धा त्याचा त्रास काही कमी होईना. तेव्हा त्याच्या स्वप्नामध्ये एका कुणीतरी मोठ्या व्यक्तींनी, साधुसंत अशा व्यक्तींनी येऊन सांगितलं की तू रामकृष्णदास यांची चरण रज घे आणि ती माथ्यावरती लाव, त्याने तुझं पोटदुखी कमी होईल. म्हणून तो वृंदावन येथे आला. त्यावेळेला बाबा मधुकरीला गेलेले होते. त्यामुळं गावातच वनखंडी ह्या भागामध्ये त्याची रामकृष्णदास बाबाजींशी भेट झाली. त्याने रामकृष्णदास बाबाजींना नमस्कार करण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबर बाबा त्याला खूप रागावले, म्हणून तो बिचारा दुःखी झाला. मग त्याने कृपासिंधू बाबांची भेट घेतली आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली. एका साधू संताने त्याला स्वप्नामध्ये आदेश दिलेला आहे आणि त्याची परिस्थितीसुद्धा अतिशय पोटदुखीमुळे दयनीय झालेली होती. म्हणून कृपा सिंधू बाबांना त्याची दया आली आणि त्यांनी त्याला एक युक्ती सांगितली. तू लपून राहा आणि बाबा जेव्हा सकाळी शौचाला जातात तेव्हा त्यांच्या पदचिन्हामधली चिमूटभर माती घेऊन तू आपल्या डोक्याला लाव. त्याने तसंच केलं आणि खरोखरीच त्याच वेळेला तिची पोटदुखी थांबली. या घटनेनंतर बिहारचेच आणखीन एक सज्जन व्यक्ती होती, तिलाही अशीच व्याधी झाली. ती पण ह्या बाबाजींच्याकडे त्यांची चरणरज घेण्यासाठी आली. तिने आपली व्यथा बाबांना सांगितली आणि अत्यंत नम्रपणे बा चरणरज देण्याची प्रार्थना केली. ते ऐकल्यावरती बाबा म्हणाले, अरे माझी चरणरज घेऊन तुझं तुझी पोटदुखी जाणार नाही आहे, तर तुझी चरणरज तू मला दिलीस तरच तुझी पोटदुखी जाईल. असं म्हणून त्या व्यक्तीला काही कळण्याच्या आत त्या बाबांनी स्वतः त्याच्या चरणांना स्पर्श केला आणि त्याची चरण रज घेऊन आपल्या डोक्यावरून तो हात फिरवला. त्याबरोबर खरोखरीच त्या व्यक्तीची पोटदुखी थांबून गेली. एकदा असं झालं की श्री रामदास बाबाजी जे कलकत्त्याचे आणि गौरांग प्रभूजींचे गुरु होते, ते आले होते आणि त्यांनी या रामकृष्णदास बाबाजींना नमस्कार केला. परंतु रामकृष्णदास बाबाजींनी नमस्कार करून घेतला आणि त्याला काही विरोध केला नाही. ते गेल्यानंतर त्यांच्या जवळपासचे काही लोक बाबांना म्हणाले, बाबा ते एवढे मोठे महात्मा, त्यांच्याकडून तुम्ही पाय पायाला स्पर्श करून घेतलात, नमस्कार करून घेतलात आणि आमच्यासारखी सामान्य माणसं तुम्हाला नमस्कार करायला येतात तेव्हा मात्र तुम्ही आम्हाला रागवता. तेव्हा बाबा म्हणाले, अरे रामदासजी महात्मा आहेत, त्यांचं सगळं ऐकलं पाहिजे. ते जर म्हणाले की ते मला नमस्कार करणार आहेत तर मी नमस्कार करून घेतला पाहिजे, आणि जर ते म्हणाले की तू मला नमस्कार कर तर मी त्यांना नमस्कार केला पाहिजे. अशा प्रकारचा विचार किती मोठा आहे की हे ही गोष्ट आपल्या लक्षातच येत नाही. खरोखरी या मोठ्या लोकांच्या वागण्याचा अर्थ आपल्यासारख्या लोकांना समजत नाही, हीच खरी गोष्ट आहे. या उलट एक घटना अशी घडली की गोकुलानंद या मंदिरामध्ये श्री नवद्वीप दास बाबा यांच्या कीर्तनामध्ये बाबा बसलेले होते. त्या कीर्तनामध्ये ते इतके दंग झाले आणि रात्रभर कीर्तन ऐकत राहिले आणि त्यांच्या अंगामध्ये असा आवेश चढला की जणू ते श्रीकृष्णमय होऊन गेले. आणि मग त्यांनी आपले दोन्हीही पाय पसरले आणि सर्वांना ते म्हणाले, घ्या घ्या, दर्शन घ्या. अर्थातच ही त्या आवेशामध्ये झालेली कृती होती आणि त्याचा लाभ कुणीही सोडला नाही. तिथे जे जे व्यक्ती होते त्या सर्वांनी बाबांचे बाबांची चरणरज घेतली आणि आपल्या आयुष्याचं कल्याण करून घेतलं. आपल्याला माहीत आहे की हे बरेच साधू संन्यासी आपला फोटो काढू देत नाहीत. पंडित बाबांना सुद्धा आपला फोटो काढलेला अजिबात चालत नसे. त्यामुळे बहुधा त्यांचा फोटो हा आपल्याला मिळ मिळालेलाच नाही आहे. एकदा कासगंज येथील एक तेल मिलचा मालक होता, एक शेठजी, तर त्याने गुप्त रूपाने बाबांचा फोटो काढायचा ठरवलं. तशी त्याने व्यवस्था केली. एक चांगला कॅमेरामन पकडला आणि त्याला पाठवून दिलं. त्याने बिचाऱ्याने तीन वेळेला बाबांचा फोटो घेण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा कालिदह येथील एका कथेतून बाबा परत येत होते तेव्हा एका चबुतऱ्यावरती त्यांनी कॅमेरा फिट करून ठेवला होता आणि तो लपून राहिला होता. परंतु बाबांच्या बरोबर विष्णुदास होते, त्यांची नजर त्या कॅमेऱ्यावर गेली आणि विष्णुदासांनी बाबांना खूण केली की कॅमेरा इथं लावलेला आहे. त्याबरोबर बाबांनी आपला चेहराच झाकून घेतला. दुसऱ्यांदा सुद्धा असंच झालं. बाबांनी दुसऱ्यांदा सुद्धा आपला चेहरा झाकून गेला. तिसऱ्यांदा मात्र जेव्हा विष्णुदास यांनी सांगितलं की बाबा कॅमेरा लावलेला आहे, तेव्हा त्यांनी तिथून जे पळायला सुरुवात केली ते थेट आपल्या कुटीवरती जाऊनच ते थांबले. बाबांच्या इच्छेविरुद्ध फोटो काढण्याचा प्रयत्न केल्यामुळं बाबांना खरं तर मानसिक त्रास झाला होता. ते काही त्या कुणाला रागवले नाहीत, परंतु बहुतेक परमेश्वरालाच ही गोष्ट आवडली नसावी, त्यामुळं त्याचा परिणाम वाईट झाला. तेल मिलवाला शेटजीची मेल बंद झाली आणि त्याचं दिवाळं माजलं. तो फोटोग्राफर तर बिचारा मरूनच गेला. अशा प्रकारे प्रभू स्वतःच्या प्रती कुणाचा चुकून अपराध झाला तर त्याला क्षमा करतात, पण आपल्या भक्तांना त्रास देणाऱ्यांना मात्र ते कधीही क्षमा करत नाही. हरिओम. यापुढील कथेत काय घडलं ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया. हरिओम.